हाय यूट्यूब फॅमिली, तर आज बनवणार आहोत आपण बागडे फ्राय. तर छान असे छोटे छोटे बागडे घेतलेले आहेत मी आणि खूप छान असे कट्स केलेले आहेत. तर आपण त्याच्यासाठी घेऊया मसाले. तर 1 चमच मी हल्दी पावडर घेतलेली आहे, 2 चमच आपण लाल तिखट मसाला घेऊया, त्याच्यानंतर 1 चमच धनिया पावडर, 1 चमच गरम मसाला आणि चवीनुसार आपण त्याच्यामध्ये घालूया मीठ. तर मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मसाले लावून घ्यायचे आहेत. जे कट्स केलेले आहेत आपण त्याच्यामध्ये आपले मसाले गेले पाहिजे. तर हा घेतलेला आहे आगल, तर 2 चम्मच मी आगल घेतलेला आहे आणि आता आपण व्यवस्थित मिक्स करून लावून घ्यायचं आहे. सगळीकडे कट्समध्ये गेलं पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही. तर सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. पहिलं सबस्क्राईब करा आणि मग नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. तर हे असे लावून झालेले आहेत मसाले. तर इकडे घेतलेला आहे मी रवा, बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये मीठ थोडंसं घालूया चवीनुसार. तर आपण इकडे ठेवलेलं आहे तेल गरम करायला आणि आपण हे व्यवस्थित खूप छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता बागडा घालूया आणि व्यवस्थित इकडून तिकडून दोन्ही साईडला व्यवस्थित लागलं पाहिजे. तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण बागडे तेलामध्ये सोडूया. तर एक एक करून असे लावून व्यवस्थित बागडे सोडायचे आहेत आपल्याला तेलामध्ये आणि छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत की आपण बनवता बनवता खायची इच्छा झाली पाहिजे. तर खूपच छान एकदम भारी लागतात हे असे क्रंची आणि तुम्ही रवा लावून जर बनवले तर खूपच छान लागतात. तर असे तुम्ही सुद्धा बनवा आणि माझी रेसिपी आवडलीस लाईक करा.